केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. यानंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चमक आहे. या महिन्याच्या शेवटी पीएम किसानचा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. पीएम किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना दिलेली ही रक्कम वर्षातील 4 महिन्यांच्या अंतराने 3 वेळा प्रत्येकी 2,000 रुपये पाठवली जाते. यासोबतच देशभरातील पात्र शेतकऱ्यांना eKYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे. अनेक शेतकरी आहेत ज्यांना हा लाभ दिला जात नाही. पीएम मोदींनी सुरू केलेल्या पीएम किसान योजनेअंतर्गत खते, बियाणे आणि औषधे इत्यादींसाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षभरात एकूण 6,000 रुपये पाठवले जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना खत वगैरेंची चिंता करावी लागणार नाही. पीएम किसान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 1,02,500 शेतकरी या योजनेसाठी पात्र असल्याची माहिती या जिल्ह्यांचे नोडल अधिकारी डॉ. रवींद्र यादव यांनी दिली. त्याचबरोबर 93,791 शेतकऱ्यांची eKYC करण्यात आली आहे. मात्र सध्या 8,709 शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया प्रलंबित आहे. माध्यमांशी बोलताना नोडल अधिकारी डॉ. यादव म्हणाले की, उर्वरित शेतकरी त्यांची eKYC प्रक्रिया 20 फेब्रुवारीपूर्वी गावातील विद्यमान CHC केंद्रावर मोबाईलद्वारे आणि पीएम किसान ॲपवर करू शकतात. याशिवाय कृषी विभागाच्या गावनिहाय नोडल ऑफिसरशी संपर्क साधून शेतकरी त्यांचे eKYC पूर्ण करून घेऊ शकतात. शेतकऱ्यांनी eKYC न केल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीची पडताळणी झालेली नाही ते शेतकरी कार्यालयात येऊन किंवा VNO ला भेट देऊन त्यांच्या जमिनीची पडताळणी.